तर नमस्कार मित्रांनो, एकोणतीस ऑगस्टची मनोज जरांगे मनोज जरांगे पाटलांची तयारी चालू आहे, त्या विषयावर आज एक कविता आहे. कविता म्हणजे त्याला त्याला चाल पावड्याची, पण मला काही एवढी पावड्याची चाल येत नाही, त्यामुळं जसं येतं तसं ऐका आणि कसं वाटतं ते सांगा. तर आता कवितेला चालू करू. कविताची चाल घेतो मी पवाडच्या लेवलनं, तर काही चुकलं हुकलं तर माफ करा. ओके. अरे मराठ्यांना मुंबईला चला, अरे मराठ्यांना मुंबईला चला, मदत करा त्या मनोज जरांगेला, महाराष्ट्रात झाला बोलबाला. अरे मराठ्यांना मुंबईला चला, मदत करा त्या मनोज जरांगेला, महाराष्ट्रात झाला बोलबाला. फडणवीस सांगे पोलिसाला, आमची मुंबई यावी पाहण्यास, आमची मुंबई यावी पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास जी जी, सांगा आरक्षण देण्यास जी जी. अरे मम अरे मराठ्यांना मुंबईला चला, मदत करा त्या जरांगेला, महाराष्ट्रात झाला बोलबाला. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, शिवरायाला, महाराष्ट्र सरकाराला. पहिलं त्यांना मान दिला पाहिजे, महाराष्ट्र सरकारला, बरोबर ना? आधी नमन साधू संताला, शिवरायाला, महाराष्ट्र सरकाराला, सांगा आरक्षण द्यायला. मंत्रिमंडळाच्या कर्मचाऱ्याला, आधी नमन साधू संताला, महा- शिवरायाला, महाराष्ट्र सरकाराला, सांगा आरक्षण द्यायला. मंत्रिमंडळाच्या कर्मचाऱ्याला, आमची मुंबई यावी पाहण्यास, आमची मुंबई यावी पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी. अरे निघली मराठ्याची खान, अरे निघली मराठ्याची खान, मुंबई होईल गाणं. अरे मराठ्या निघली मराठ्याची खान, मुंबई होईल गाणं, उचला तुम्ही पेन. अरे निघली मराठ्याची खान, मुंबई होईल घाण, उचला तुम्ही पेन. आरक्षण द्या तुमच्या अक्षरानं, मग आम ठेवू तुमचा मान. आमची मुंबई यावी पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, स- सांग आरक्षण देण्यास जी जी, सांग आरक्षण देण्यास जी जी जी. मनोज जरांगे तुम्ही एक ऐका, सॉरी मनोज जरांगे एक तुम्ही बोला, हैदराबाद गॅजेट खोला. मनोज जरांगे तुम्ही एक बोला, हैदराबाद गॅजेट खोला, महाराष्ट्रात वाढू द्या बोलबाला. मनोज जरांगे एक तुम्ही बोला, हैदराबाद गॅजेट खोला, महाराष्ट्रात झाला बोलबाला. कुठे हा पळतो हसाला, आमची मुंबई यावी पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी. हा झाला छोटासा पवाडा, म्हणजे कविता आहे, पण याला पवाड्याची मी चाल दिली होती आणि मला काही एवढी चाल जमली नाही. पण आणखी एक सांगतो ऐका, हे जरा महत्वाचं आहे.
तुम्हाला पटतंय का बघा, नाही तर मग विषय सोडून द्या तिथंच. ओके मराठ्यांनो, अरे मराठ्यांनो तुम्ही पवारला सोडा, अरे मराठ्यांनो तुम्ही पवारला सोडा, मनोज जरांगे यांच्याशी नातं जोडा. अरे मराठ्यांनो तुम्ही पवारला सोडा, मनोज जरांगे यांच्याशी नातं जोडा, मग या मोठ्या नेत्यांना शिकवा धडा, मग या मोठ्या नेत्यांना शिकवा धडा. एवढं सांगायचंय. तर शेवटचं वाक्य तुम्हाला पटतंय नाही पटतंय मला माहित नाही, पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या, विषय संपला. ओके, तर पवाडा किंवा कविता तुम्हाला काय काय म्हणायचे ते म्हणा, पण तुम्हाला कसं वाटलं काय वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा शंभर टक्के. ओके.